नमस्कार, मी संतोषी संजय शिंदे. Janai Developers मध्ये दोन वर्षापूर्वी जागा घेतली आणि असं सहज फिरता फिरता आम्ही बघितलो, रोडला पाटी लागलेली होती. मी सरांना कॉल केला, त्यांनी बोलवलं, आले. आम्हाला आवडलं. दोन वर्ष झालं आम्हाला जागा घेऊन. हप्त्याची सोय होती. मध्यमवर्गीय परिवाराला हप्त्याची सोय म्हणल्यानंतर थोडीशी आशा असते आणि अं, आम्हाला वाटलं की आपण घेऊ शकतो हप्त्याची सोय आहे म्हणल्यानंतर. मग ऑफिस हा झिरो टक्के व्याजदर आणि अं, म्हणजे व्याज वगैरे काही नाहीये, झिरो टक्के आहे. आणि इथं स्टाफ वगैरे आल्यानंतर त्यांचं बोलणं वगैरे विश्वास. अनेकांनी सांगितलं की अं, असे फसवेगिरीचे वगैरे असतात, पण आम्ही जेव्हा इथं ऑफिसला व्हिजिट केली व त्यांना आम्ही बोललो तेव्हा आम्हाला असं वाटलंच नाही की असं काही आहे. मग आम्ही विश्वास त्यांच्यावर ठेवला आणि आम्ही बुक केली जागा. ती रक्कम भरल्यानंतर आमच्या लगेच जा- नावावर झाले आणि अं, आमचे पूर्ण हप्ते पण क्लिअर होत आले.
पूर्ण कागदपत्र आता आमच्या हातात आले. पेड झाले.
सातबारा पण माझा तयार झाला आणि आम्ही आता घर बांधायला सुरुवात करणार आहे. म्हणजे तशी भरपूर चांगली मंडळी आहे आणि ऑफिसचा पण स्टाफ चांगला आहे. तुम्हाला पण जागा घ्यायची असेल तर तुम्ही एक बार Janai Developers ला व्हिजिट करा.